Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण अभोणा विहिरीत पडलेल्या इसमाला वाचवले. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. अभोणा पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. दिनांक तीन ऑगस्टच्या रात्री नऊ वाजेच्या सुमारास अभोणा पोलिसांनी दाखविलेली तत्परता आणि धाडसामुळे एका तरुणाचा जीव वाचला. कळवण रोडवरील दादा धुमसे यांच्या मालकीच्या विहिरीत रामदास सखाराम सूर्यवंशी, राहणार सप्तशृंगीगड, तालुका कळवण, जिल्हा नाशिक हे इसम पडल्याची माहिती मिळाल्यावर अभोणा पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता घटनास्थळी धाव घेत परिसरातील नागरिकांच्या मदतीने त्याला सुखरूप बाहेर काढले. ही माहिती परसराम दादा धुमसे यांनी पोलिसांना दिली होती. माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेसी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत गवडी, युवराज तुंगार, विजय भोये इत्यादी एस I Bagul आणि चालक हिरे या पोलीस पथकाने विहिरीतून या तरुणाची सुटका केली आणि अभोणा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. वैद्यकीय तपासणीत संबंधित तरुणाच्या डाव्या हाताला फ्रॅक्चर आणि डोक्याला दुखापत झाल्याचे निष्पन्न झाले आहे. सध्या त्याच्यावर उपचार सुरू असून तो विहिरीजवळ कसा गेला याचा अधिक तपास पोलीस करत आहेत. या कामगिरीसाठी अभोणा पोलिसांच्या पथकाचे व मदतकार्य करणाऱ्या माजी उपसरपंच शंकर पवार, हिम्मत पवार यांच्यासह इतर नागरिकांचे सर्वत्र कौतुक होत आहे. नागरिकांनी पोलिसाच्या या तत्परतेला सलाम करत त्यांच्या धाडसाचे अभिनंदन केले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.